नमस्कार पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं आपल्या परत एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तर भावांनो, आता जो थोड्या वेळातच एक ब्लॉग काढला त्याचा एंड करून टाकला, म्हटलं जास्त मोठा होऊन जाईल, त्याच्यामुळे हा त्याच्यात घेतला नाही हा ब्लॉग. तर हा स्पेशल म्हणजे हा याचा हा स्पेशल ब्लॉग करतोय. तर भावांनो, आता आम्ही आलोय Reel शूट करून. तर आता गाडी तिकडे आहे, गाडी आण रे, ती गाडी आण ना ओमडे, ती गाडी आण. तर भावांनो, ते गाडी संग Reel काढली आहे. सगळ्या आपले ज्या बाईक असतात, रायडरच्या बाईक असतात किंवा मोठमोठ्या गाड्या असतात, त्या व्हिडिओमध्ये ते ॲड करतात. परंतु आपल्याकडे गाडी नसल्यामुळे आपण ही गाडी ॲड केली आहे. थोडं वेगळा कंटेंट दाखवायचा प्रयत्न करतोय भावांनो. तर नक्कीच आपली Reel जाऊन बघा, थोडी कॉमेडी आहे, एकदम भारी काढली आहे. तर माझी ॲक्टिंग कशी वाटते तुम्हाला लवकरच म्हणजे लवकरच कळवा तुम्ही या व्हिडिओतून. मी आता टाकनच तो व्हिडिओ एडिट करून मस्त. तर हे कॅमेरामॅन आहे, दोघं जण इकडे होते, कुठे गेले ए भाई थांब.
काय रे, काय झालं?
हां, ही दोघांनी खूप मदत केली आहे.
हा.
इकून ये रे, इकून ये, अंधार आहे इकून. तर हे दोघं जण Reel काढायला आपल्या टीममध्ये शामिल झालेले आहेत हे. तर आता त्यांच्यासोबतच आपल्याला कॉमेडी व्हिडिओ पण शूट करायचा आहे. ए अरे, तुम्ही रेडी आहेत का पण कॉमेडी व्हिडिओसाठी?
मग विषय का?
हो मग काय.
तर हे दोघं जण आता रे,
सबस्क्राईब करून द्या आमच्या चॅनलला.
आणि आमची इंस्टाची आयडी आहे ओमी 08.
आणि सायलेंट येतो 391.
तर लवकर त्यांना पण फॉलो करा, जमलं तर करा, नाही तर जाऊ द्या.
चाल.
तर यांची ॲक्टिंग पण तुम्ही सांगा कशी वाटते आता, म्हणजे
कुठं?
चाल म्हणले वांद्रेला जायचंय.
व्हिडिओचा काढू तेव्हा सांगा, आताच नका. तर चला मग भेटूया थोड्या वेळात, जेव्हा आपण कॉमेडी व्हिडिओ काढायला जाऊ तेव्हा ब्लॉग स्टार्ट करेल मी.
म्हणले पैसे द्यायचे वांद्रेला. म्हटलं पाठी मागं ते पडून ते बाईने नको म्हटले जाऊन.
तर चला मग जेव्हा जाऊ तेव्हा करू स्टार्ट.
पाणी भरायला चालले कुठं?
चला मग भेटूया. तर भावांनो, आम्ही अजून इथंच आहेत आणि इकडे हे फोन आला होता, त्याला एक अर्जंट कॉल होता, परंतु तो आम्ही उचलला नाही, कारण हा त्याचाच फोन आहे.
सुरुवातीला सापड.
तर तो आता आम्हाला इकडे बोलतोय, तर तुम्ही बघू शकताय. अरे घेऊ, आमचे दिवस येतील, लक्षात ठेव. या पाय व्हिडिओ बनवू राहिलो आम्ही यूट्यूबला, येतील का नाही रे दिवस? तुम्ही सबस्क्राईब करा फक्त, दिवस काय असे आणू आपण.
चैन तुटून गेली रे.
तर भावांनो,
अरे ते माझं तर मा बाबा त्यांचं घालून येलं रात्रीची, त्याला माहिती आहे मी शाळेतून यायच्या आधी घालून राहतो बाई.
सांगायचं एवढंच होतं आता व्हिडिओ चालू करून की जे म्हणजे Reel काढले तर ते किती टेक म्हणजे किती वेळा टेक, थांबा रे बोलू नका, किती वेळा टेक घ्यावा लागले ते रीलसाठी, तर ते तुम्हाला नक्कीच टाकतोय मी, तर बघून घ्या.
टैक्सी बाद में गई टैक्सी, मेरे को गाड़ी चाहिए। हाँ, तो लेंगे ना। मेरे को गाड़ी चाहिए। फोन बजा वैसे वाला सीन नहीं है, रॉन्ग नंबर। फोन बजा एक्स वाला सीन है, सर रॉन्ग नंबर। शॉट हुआ डर के लगाते तो।
आणि कशी वाटते माझी ॲक्टिंग तर सांगा तुम्ही कमेंटमध्ये, किती वेळा टेक घेतले असतील. हे कॅमेरा म्हणजे हे नाही का, हे काढता काढता त्याला कटाळा येऊन गेला, ऊन लागत होता, तर लगेच हा लगेच जेवायला जाऊन आला. हा जेवून आला बरं का, हसू पा. हा इकडं एक हा पण म्हणतोय वय धर रे तू काढ, हा म्हणतोय इकडूनचा परत हा म्हणतोय धर तू काढ. म्हणजे मित्रांनो आपल्याला आता कोणी जास्त सपोर्ट करत नाही, तुम्ही पण करत नाही, पण तरी पण आपल्या सोबत आहे ते. तर चला.
A few moments later.
तर पब्लिक आता आपण आलो होतो, तुम्हाला बोललो होतो की कॉमेडी व्हिडिओ काढायला गेल्यावर तुम्हाला मी दाखवलं नक्की, परंतु आपल्याकडे दुसरा म्हणजे मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग चालू होती, त्याच्यामुळे काय आपल्याला शूट म्हणजे व्हिडिओ काढता आला नाही.
थोडासा माझं पहा.
तर बघू शकता इकडे पब्लिक आहे आणि दोघं जण रोलमध्ये होते. कॉमेडी तुम्हाला सकाळीच दाखवलं ते.
Hi guys.
Hi guys, bye Sagar guys.
तर इकडे पब्लिक जमा झाली, इकडे सगळे गावातले जोडीदार. तर काही जर बिहाइंड the scene पाहायच्या म्हणजे दिल काय तरी जर वाटलंच तर मला तर टाकल मी ते व्हिडिओमध्ये, मग नक्की पहा तुम्ही. तर अजून बाकी आहे, परंतु थोडासा इडला सीन होता काही, तर मग शूट केला आहे. तर चला आता बाकी दुसरीकडे जाऊया. कॅमेऱ्याची चार्जिंग संपली तर चार्जिंग करून आणू आणि परत जाऊ शूटिंगला. तर कॅमेरा धरायसाठी दुसरा कोण नाही आहे, परंतु तरी बघू भैया बियाला कॉल करून कोणाला तरी. तर चला मग जाऊ आता.
A few moments later.
तर भावांनो आता आलो होतो इकडे झाडीकडेच शूटिंगचा थोडासा भाग होता. तर आम्ही तिघं पण एकच व्हिडिओमध्ये होतो, त्याच्यामुळे आम्हाला काढायला जमत नव्हतं, म्हणजे व्लॉग म्हणजे शूटिंग काढायला जमत नव्हती. तर मग इकडे आम्ही भैयाला नेलं होतं, भैयाचं काम सोडून आम्ही भैयाला नेलं होतं, तो आमच्यासाठी आला. तर भैया धन्यवाद, खूप खूप आभारी तुझे आम्ही. ए सांग रे त्याचे आभारी.
खूप खूप आभार भाऊ तुमचे.
जलवा है हमारा यहाँ.
हा तर मग काय आपला जोडीदारच आहे, पण आता काय सांगायचं, जाऊ दे मरू द्या, धन्यवाद सांगण्यात काय मजा नाही त्याला.
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है।
ते तो आलाय ना तरी त्याला धरून नेला असता आम्ही. तर भावांनो आपला व्लॉग आजचा हा इथंच संपतोय. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून टाका, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर आपले लवकरच आपले 2K complete करा भावांनो. तर चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, उद्याकडं नवीन व्लॉगमध्ये, उद्याकडं पण पाहू काहीतरी. तर चला मग भेटूया एकदा एका चांगल्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो काही सांगा आपल्या चॅनलसाठी. ए ए बंटर, अरे काही सांगा आपल्या चॅनलसाठी.
करा.
अरे
भाऊ, लाईक, फॉलो, सबस्क्राईब नक्की करा.
आणि आपल्या व्हिडिओला ना खूप जास्त प्रेम द्या, जो आपला फ्युचरमध्ये येणार आहे त्याच्यासाठी. शूटिंग बिटिंग सगळी कंप्लीट झाली आहे, फक्त दोन चार सीन बाकी आहेत, 4 सीन बाकी आहेत. तर चला मग टाटा बाय बाय, भेटू नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सबस्क्राईब करा नक्की भावांनो.